स्वच्छतेचा नारा देत शहर स्वच्छ ठेवण्याकडे शासन प्रशासनाकडे अनेक उपाययोजना आखल्या जातात. यासाठी करोडो रुपयांचा निधी खर्च केला जातो. एकीकडे केंद्र शासन सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान स्वच्छता ही सेवा या अंतर्गत स्वच्छता पंधरवडा राबवितात, परंतु मूर्तिजापूर शहरातील स्वच्छतेची परिस्थिती पाहिली तर स्वच्छता नेमकी होते तरी कुठे असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. मूर्तिजापूर शहराची ओळख ही स्वच्छता दूत कर्मयोगी गाडगे महाराजांच्या नावाने जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. मात्र मूर्तिजापूर शहरात सध्या सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले चित्र आहे. अनेक नाल्या तुंबल्या असून शहरातील विविध चौकामध्ये व रस्त्यांवर कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहे. नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांचे आरोग्यही धोक्यात आले असून मूर्तिजापूर नगर परिषद अंतर्गत कोट्यावधी रुपये खर्च करून घन कचरा संकलन करण्याकरिता घंटागाड्याचे नियोजन करण्यात आले. याकरिता शहरातील स्टेशन विभाग एका कंत्राटदारास कचरा संकलनाचा कंत्राटही देण्यात आलेला आहे. कचरा संकलनाकरिता अंदाजे प्रतिदिवस चाळीस रुपये शासनाच्या वतीने खर्च केला जातो. मात्र शहरामध्ये विविध ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येतात. मग स्वच्छता कसली याचेच जिवंत उदाहरण म्हणजे जुनी वस्ती स्थित असलेल्या सुभाषचंद्र बोस चौक काळकोटा येथे दिनांक बावीस रोजी रविवार रोजी येथील संतप्त नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. जुनी वस्तीतील सुभाषचंद्र बोस चौक काळागोटा या परिसरामधील श्री स्वामी समर्थ मंदिर, रेणुका माता मंदिर, जैन मंदिर आदी धार्मिक प्रार्थना मंदिर असून या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची गर्दी असते. मात्र गेल्या चार ते पाच दिवसांपासून या चौकामध्ये कचरा संकलनाकरिता गाडी आली नसल्याने येथील सुभाषचंद्र बोस यांच्या फोटोसमोरच मोठ्या प्रमाणात काही नागरिकांनी मोठ्या प्रमाणात कचरा टाकल्याने एक प्रकारे ही महापुरुषांची अवहेलना करणे नव्हे का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केला आहे. एवढेच नव्हे तर काही नागरिक या रस्त्यावर कचऱ्यांसह मांसाचे तुकडे टाकत असल्याने भाविकांकडून मोठा रोष नगर परिषद प्रशासनावर व्यक्त केला जात आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, Satya Ladha news, Murtijapur.
Subhash चौक इथला रहिवासी आहे आणि इथं कोणताही अशी कचराकुंडी पहिलेपासून अस्तित्वात नव्हती, तरी पण काही लोक जे आहेत इथं जबरदस्तीनं कचरा टाकतात. कमिटीचे काही जे लोक आहेत, जे सफाई कर्मचारी आहेत, ते बाहेरून इथं येऊन कचरा टाकतात आणि त्याच्यामध्ये मांसही असते कधी कधी, बिलकुल त्याच्यामधून खूप घाण अशी वास येते आणि त्याच्यामुळे इतरांचं जे सार्वजनिक आरोग्य आहे लोकांचं ते सुद्धा धोक्यात येऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी अ, नगरपालिकेला माहीत आहे, पण तरी नगरपालिका कोणतीच ती कारवाई करत नाही. आणि मीच नाही, माझी इथे ही जी बिल्डिंग आहे समोर, ही पूर्ण खराब झालेली आहे कचऱ्यामुळे. ओला हा कचरा असतो, त्या ओल्या कचऱ्यामुळे ही पूर्ण पूर्ण बिल्डिंग खराब होऊन राहिली, त्याच्यात पाणी जाऊन राहिलं. आणि माझ्यासोबत जी इथले रहिवासी आहेत इतर, या लोकांना सुद्धा त्रास होऊन राहिला. माझं असं म्हणणं आहे की या नगरपालिकेनं त्वरित याच्यावर कारवाई करणं आणि लोकांच्या समस्याची जाण ठेवून हे सगळा प्रकार बंद करायला पाहिजे. कारण की घरोघरी कचरा गाडी जाऊन राहिली, लोकाले कचरा जी गाडी आहे त्या कचरा गाडीतच कचरा टाकणे आवश्यक आहे. हे इथं येऊन कचरा टाकणं हे चुकीचं आहे. तेव्हा हे सगळ्या गोष्टी नगरपालिकेने लक्षात ठेवावं.
मूर्तिजापूर शहरातील जुनी वस्तीतील काळागोटा चौकात मूर्तिजापूर नगर परिषद किंवा भारत सरकारद्वारा स्वच्छ अभियान चालू आहे आणि असं असताना इथं भर चौकात कचरा टाकला जाते आणि दुरून दुरून लेकून मा मांस मच्छा वगैरे सगळे इथं आणून टाकतात, कचरा करतात. त्याच्यामुळे परिसरातील लोकांना दुर्गंधीचा वास सोसावा लागते. अनेक वेळेस नगर परिषदेलाही निवेदन दिले आहे, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. कचरा दोन दोन तीन तीन दिवस तसाच पडलेला असते. या प्रकरणामध्ये कचरा ठेकेदार किंवा प्रशासन यांची मिलीभगत आहे. चाळीस माझ्या माया मी काढले थांब रे मी माझ्या माहिती काढल्याप्रमाणे चाळीस हजार रुपये रोज कचरा उचलण्यासाठी दिला जातो. दोन दोन तीन तीन दिवस हे कचरा उचलत नाही, त्याच्यामुळे चाळीसचे चाळीस हजार रुपये या ठेकेदार आणि नगर प्रशासनाच्या खिशात जातात. रोज कचरा कचरा गावात कचरा गाड्या किती आहेत याचा कोणी प्रशासन किंवा ते ठेकेदार किंवा कोणी पदाधिकारी याची हे करत नाही, शहानिशा नाही करत की गावात किती गाड्या चालू आहेत.
वो ऐसी बाटली रख दी उन्होंने,
माझ्या माहितीप्रमाणे फक्त पाच ते सात गाड्या चालू आहेत. सगळ्याला ते काय दिलं त्याला क्यू आर कोड दिलेला आहे.
दो दो बार जा रही गाड़ी एक सब तो भरेले लोग
कोणतं क्यू आर कोड इथं स्कॅन होते, एकही स्कॅन नाही होत इथं. हा सगळा भ्रष्टाचार होणार आणि याले इथलं प्रशासन ठेकेदार मिलीभगत आहे, हा माझा आरोप आहे त्यांच्यावर. आणि कचरा खाऊन राहिले ते हरामखोर. कचरा.